Hi, hello, good evening. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता आहे ना संध्याकाळचे पाच वाजले, पाच वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. आज काय दिवस सकाळी व्हिडीओ काढला नाही, कारण सकाळीपासून आहे ना कामाची खूप अशी धावपळ होती, त्यामुळं काय व्हिडीओ काढला नाही. तर आता व्हिडिओला सुरुवात करते पाच वाजता. तर आता मी रानात आले, तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत अस असतील कांदे येते. तर मोठले कांदे कांदे झांबाडायला आली मी, म्हणजे कांद्यातलं मोठं मोठं गवत काढायला आली आहे. तर सकाळपासून एकच पट्टी झाली निंदायची. तर म्हटलं आता थोडंसं पाच वाजले, तर आता व्हिडिओला सुरुवात करावा. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, तर पहिल्या गुरुवारच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. बऱ्याचशा माझ्या ताईंनी मैत्रिणींनी आज उपवास केला असेल. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, तर प पहिलाच उपवास आज. तर असो चला, म्हणजे मला पण आहे ना आज गुरुवारचा उपवास आहे. तर आज दीदी आवरणार आहे घरी, तर तिला म्हटलं तू पूजा वगैरे मांडून घे संध्याकाळी आणि सडा वगैरे टाकून घे, रांगोळी काढ. तर मी आज म्हणजे मळ्यामध्ये आलेली आहे कांदे निंदण्यासाठी ना, तर मला काही जमणार नाही, तर तू आज पूजा वगैरे मांडून घे. तर ती पूजा वगैरे मांडणार आहे. आणि मुळात म्हणजे मला पण पूजा पण मांडायची नाही आहे, तर ती सर्व करून घेणार आहे, तिला आजी सांगणार आहे तसं ती करणार आहे. तर असो चला, तर आज आहे ना व्हिडिओला सुरुवात करीत आहे. तर मी तुम्हाला दाखवते एवढे कांदे मला आज झांबडायचे, किती दिवस जात्या माहीत नाही. तर आज एकच पट्टी झाली आहे, त्याच्यात आज ऊन पण खूप होतं, आज उन्हामुळे ना कामच उरकलं नाही, त्यामुळं. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करते मी.
तर मी तुम्हाला दाखवते, या बघा एवढे कांदे निंदायचे मला. तर बघू एकटीला कितीक होत्या कितीक नाही निंदायचे. तर गवत काही नाही, जागोजागीच गवत आहे, एवढं काही गवत नाही. झाले तर दोन तीन दिवसात होऊन जातील, पण बघू आता किती दिवस जात्या ते. तर बघा मी मळ्यातच होती, पाच वाजले होते. तर पाच वाजता दीदीला सांगितलं होतं मी, सकाळीच सांगून गे आली होती मळ्यामध्ये की संध्याकाळी पाच वाजता सडा टाकून घे म्हणून. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आहे ना, तर तिला म्हटलं सडा सा टाकून घे आणि रांगोळी काढून घे म्हटलं. तर तिने ना सडा टाकून घेतला, तिला शूट करायला लावलं होतं मी थोडंसं, तर तिने शूट पण केलं आहे. सडा टाकून घेतला शेणाने. तर आमच्याकडे कसं गाईचं शेण असतं, त्यामुळं शेणाचा सडा टाकून घेतला कसा अंगणामध्ये छान वाटतं आणि त्यावरती रांगोळी काढायची असती. तर रांगोळी पण काढते ती. तर छोटीशीच रांगोळी काढली, तर सफेद रांगोळी काही नव्हती आमच्याकडं, त्यामुळे ना तिने छोटीशीच रांगोळी काढली, पण मस्त काढली. शंखाचा आकार घेतला होता, तर खूप छान अशी रांगोळी काढली होती. आणि तिला सांगितलं होतं की पूजा वगैरे तुलाच मांडायची आहे, सर्व पूजा छान अशी मांडून घे, आजी आहे तुला सांगायला, तर तुला काही अडचण आली तर आजीला विचार, आजीला विचारून आहे ना पूजा मांडून घे म्हणून, तुला समजणार नाही तर आजीला विचारून घे आणि मग पूजा मांड. तर तिने तसंच केलं, आजीला विचारून घेतलं न मगच पूजा मांडली. पण तिला रांगोळी काढायलाच भरपूर वेळ गेला. तर ती मला म्हटली की मम्मी मला रांगोळी काढायलाच भरपूर वेळ गेला, साडा टाकून आणि त्यामुळे ना पूजाला थोडा टाईमच झाला. पण मी तोपर्यंत मळ्यातच होती. तर तिने घरा घरामध्ये सर्व तयारी करून घेतली होती, पूजा पण छान अशी मांडून घेतली होती. तर तुम्हाला मी पुढे दाखवतेच तिनं कशा प्रकारे पूजा मांडून घेतली ती. आणि ना तिनं पूजा पण मांडून घेतली आणि नैवेद्यासाठी ना मेथीची भाजी आणि थो भाकर पण बनवली होती. एक भाकर आणि नैवेद्याची भाजी बनवून घेतली होती. त्यानंतरच तिने पूजाला सुरुवात केली. तर बघा मस्त अशी छान रांगोळी काढली तिने, तर छोटी पण खूप छान आहे. त्यानंतर इथं पूजा मांडायला सुरुवात केली. तर आधी रांगोळी काढून घेतली, स्वस्तिक काढलं. त्यानंतर आमच्याकडं काय चौरंग नाही, मग त्यामुळं पाटावरच तिनं पूजा मांडायला सुरुवात केली. तर तिच्या मानाने ना तिने खूप छान अशी पूजा मांडून घेतली. तर आधी ना थोडीशी हे ठेवलं, तांदूळ ठेवले. त्यानंतर ती दिवा लावून आणि तांदूळावर ठेवती, म्हणजे आपलं बघून बघून आपले मुलंसुद्धा तसेच पूजा करतात. तर आजी म्हणे मी तिला सा थोडीशीच पूजा सांगितली, त्यानंतर मला काम होतं बाहेर मी गेली, तर तिने तिच्या मनानेच ही सर्व पूजा मांडून घेतली. तर छान अशी तिने पूजा मांडून घेतली, तिला सांगायची पण गरज पडली नाही. ती म्हणे मम्मी मी तुझी बघितली होती, त्यामुळं मी तशीच पूजा मांडून घेतली. तर एकदम साध्या सिंपल पद्धतीने मांडली. माझ्याकडे काय देवीचा मुकुट नव्हता, त्यामुळं आमची ही देवपूजा एकदम साधी सोपी होती. या बघा अशी देवपूजा मांडली तिने, छान मांडली तिच्या मानाने. तर असो चला, त्यानंतर देवपूजा मांडून घेतली आणि नैवेद्याचं नैवेद्य पण करून घेतला. त्यानंतर तिने पोथी वाचून घेतली. तर तोपर्यंत मी मळ्यातच होते, सर्व तिने देवपूजा करून घेतली. मग मी मळ्यातून आल्यानंतर आमचा बाकीचा स्वयंपाक
काय मम्मी?
हा, अख्खं वावर पडलं नाही, सगळं निंदायचं.
केला.
एवढं बाई लावायची नाही एखादी मग.
हा, त्या तर येतील. त्या म्हणत्या आम्हाला लाडक्या भावा लाडक्या भावाना लाडक्या बहिणीला पैसे एवढं बाकी आहे.
हा. हा का?
आता किती दिवस जातं काय माहिती.
फक्त कॅनपट काढून राहिली का?
नाही रे, हे पाय गोधडी गवत या बाई गवत.
हां, सगळंच काढते का? सगळं काढते का?
हा, गवत पातळ आहे, म्हणजे काही काही ठिकाणीच आहे, काही ठिकाणी नाही आहे.
हम्म.
मग आता पाहू, उद्या पप्पाला घेऊन येते निंदायला.
चला ना.
पप्पा मी आम्ही दोघं निंदितो उद्या.
हां,
येतील का पप्पा निंदायला?
काय माहिती आता.
तू कधी आला शाळेत?
माझे मी तरी एक वाजता आलो.
अभ्यास केला का?
मग.
एवढं वाप झालं का मग आता आपण घरी जाऊ.
हम्म.
दिवस पण मावळला, सुट्टीचा टाइम झाला. पण हे ग होईल का हा वाफा होईल?
मग.
काय स्वयंपाक करावा घरी गेलं, भाजीचाच लय मोठा प्रश्न आहे. काय भाजी करायची? मेथीची भाजी खाऊन खाऊन कंटाळा आला, कांद्याची भाजी खाऊन कंटाळा आला, आता काय भाजी करावा?
हां. हम्म. करा आता काहीतरी. शेवभाजी कर.
शेवभाजी करू?
हम्म.
बरं चालेल. पैसे दिले त्यामुळं आता आम्ही काय कांदे निंदायला येते नाही, त्यामुळं आता आपल्याला एकट्यालाच निंदावं लागतील ना बाबा. तू येशील का उद्या निंदायला?
येईल ना, अभ्यास झाला तर.
या पण किती गवत आहे पाय नाही गवत.
पाहिलं ना. इकडं कमी, इकडं निंदला वाटतं.
तिकडं निंदलं, सकाळपासून येईल निंदायला, तेवढं निंदलं. हे बघा बाई, झाला वाफा एकदाचा निंदून. तर एवढा वाफा निंदला, तेवढ्या वाफ्यामध्ये एवढा गंज आणि इथं एवढा, असे दोन गंज पडले. तर चला आता सूर्यदेव गेले त्यांच्या घरी. ते बघा सूर्यदेव आहे ना त्यांच्या घरी चालले. तर आता मी चालते घरी. तर चला घरी गेल्यानंतर खूप सारी कामं आहे, स्वयंपाक करायचा. तुम्हाला आमचं घर दाखवते मी इथून, तर झूम करून दाखवते थोडंसं. हे बघा नारळाच्या झाडाजवळ आमचं घर आहे. तर चला आता तिथं जायचं मला. तर चला मी चालले घरी. घरी गेल्यानंतर आता तुमच्याशी बोलते. तर सूप खूप सारं असं गवत होतं कांद्यामध्ये, कांदे निंदले. बघा म-, कावळ्यांची बी शाळा सुटली, मी दाखवते तुम्हाला. हे बघा कावळ्यांची पण शाळा सुटली, कावळे चालले घरी. चला आता घरी गेल्यावरच बोलते. हे बघा सूर्यदेव पण त्यांच्या घरी चालले आता. तर चला आता मी पण चालते घरी. संध्याकाळचं वातावरण किती छान दिसतंय ना, मस्त असं निसर्गरम्य वातावरण दिसतं, खूप भारी दिसतं, खूप भारी संध्याकाळचं वातावरण. बघितलं ना, छान वातावरण वाटतं संध्याकाळचं शेतामधलं. आणि आता खूप असं आभाट आलेलं आहे ना, त्यामुळं थोडंसं असं शिरळ शिरळ वाटतंय, ऊन नाही आहे. तर आता आणि हे बघा कांद्याची अवस्था आभाटाने कशी केली. सारख्या औषधाच्या फवारण्या चालू आहे तरी पण आहे ना कांद्यावर मावा पडतोय, आभाट आलं त्यामुळं. तर चला आता मी घरी चालली आहे, नंतर बोलते तुमच्याशी घरी गेल्यावर. मस्त दीदीने अंगण सारून रांगोळी काढली छान. तर हे बघा चहा उकळतोय, काढून घेऊ सगळे मिळून दोन तीन दिवसांनी.
हा हा.
करतो ना.
जेवण.
व्यायाम व्यायाम.
व्यायाम व्यायाम.
हा.
काय म्हणते?
चहा घ्यायचा तुम्हाला?
मोबाईल कुठे?
इथं चार्जिंगला लावेल.
चार्जिंगला.
हा इथं चार्जिंगला लावलं.
फोन करायचा आहे का? फोन करायचा आहे का?
हा, ते लावणं चार्जिंगला.
कुठं?
हा,
चहा घ्यायचा तुम्हाला?
नाही नाही.
कोणाला लावायचं?
हा.
भांडी लावून घेते आता. मळ्यातून आली आहे दीदी, खूप वाजते, मी कामं करून घेते. कर बंद. भात टाकते आता, तांदूळ धुवून आणले, पाणी गरम करायला ठेवले.
पप्पा सगळे व्यायाम नव्हता केला वाटतं का मम्मी?
काय म्हणतो?
पप्पा सगळं व्यायाम नाही केला.
केला ना मग तू करतो म्हणून मग पप्पा पण करते. बासमती तांदूळ आहे. आता पिठलं करू, इंडियन स्वयंपाक, महाराष्ट्रीयन थाली.
आणि कुठे आणि कुठे कर थाली आणि कुठे कर थाली.
अनकुटेची थाली का? भाजीला आमच्या घरात आहे ना ऑप्शनल, म्हणजे सांगू का, भाजीला काही जर नसलं ना
ऑप्शनल विषय, ऑप्शनल विषय पीठ ए पिठलं.
फिक्स विषय काय माहिती का, भाजीला जर नसलं ना पिठलं भात आणि बाजरीच्या भाकरी खूप छान लागतं खायला, भारी लागतं.
तू चहा नाही घेतला तुला?
केला मी पिऊन घेतलं, भांडे साईडला ठेवले.
मला विचारलं नाही.
दीदी प्यायचा होता का?
बाई काय म्हणते?
आ? काय म्हणती ग?
काय झालं?
काय भाजी केली बाई?
पिठलं भात पोळी रे भाकरी.
भाकरी, पोळी नाही भाकरी.
पिठलं भात भाकरी.
हा.
काही करायचं होतं दुसरं?
काही नाही.
काय नाही, सांग पटकन.
ते दिसत.
मग पिठलं करायचं का?
यस, इंडियन श्रीखंड.
झोपायचा झोपायचा सामान लावायचं राहतो रे.
अच्छा, मला माहितीच नव्हतं रे.
बरं झालं सांगितलं त्यांनी, नाही तर तुम्ही काय लावलं असतं.
लावून घेतलं.
आता श्रीखंड बनवतोय आम्ही. पिठलं पिठलं हा, इंडियन श्रीखंड.
इंडियन.
दीदी पप्पाच्याला ते ये चालू करून द्या ना ट्रू कॉलर. अंदाज करेल होतं मी आपण पाहून घेतलं रे.
दीदी, चालू कर का ट्रू कॉलर मागायचा?
घेईल ट्रू कॉलर घेईल घेईल घेईल.
चालू करले का?
नाही एवढं नाही सांगते चालू करेल काय काय पण काल घेईल होतं.
आणि मग
चालू होईल असं शक्यतो.
काय का दीदी?
होईल होईल चालू.
आपण फोडणीसाठी जिरे टाकले सुरुवातीला, तर हिरव्या मिरच्या लसूण चांगलं तळू देऊ आता हे.
बॅटरी लागली बाबा.
माहिती ना मला नाही माहिती.
तोपर्यंत हे पीठ आहे ना हे काढून.
माहिती आहे.
आता उद्या तुम्ही मला निंदू लागाल या जोडी, मग मी एकटी कितीक निंदू?
दीदीला घे, मी येतो, भैया येईल.
त्याची शाळा,
कोण मग दीदी?
तिची शाळा
तिला दोन महिने सुट्टी.
नाही.
तिकडे त्या ड्रावर मध्ये टाकून दे.
हो, लक्ष्मी ती एका ठिकाणी ठेवायची असती लक्ष्मीला. हम्म.
मी एडिटिंग करते नाही शूटिंग मस्त.
हा
वर्ष झालं गार पाणी नाव करलोय.
मी केलं हो आता.
कसं उलट उभो.
आधी पायावर टाक बर का, त्यानंतर खांद्यावर घे, मग डोक्यावर घे. गार पाण्याने आंघोळ करताना अशी करायची आपली. डायरेक्ट डोक्यावर टाकल्याची घ्यायची नाही. नाही नाही, गार नाही लागत. आधी पाय ओले करायचे दोन्ही हाताने खांद्या का बरं बसला? खांद्यावर घे, डोक्यावर टाका ना दोन्ही खांद्यावर टाकायचे.
भैया,
आंघोळ करून आला.
पप्पा कुठे गेले?
हे काय
काय म्हणतो, हात पाय धुतो.
त्याला दिलं काही?
नाही अजून.
म्हणूनच म्हणूनच बसेल असं.
दिलं.
मला डोक्यात नाही. हे होतं द्यायचं. थांबा, मी बाबाला विचारतो तुमचा रेग्युलर ग्लास कुठे?
आपलं श्रीखंड म्हणजे महाराष्ट्रीयन पिठलं तयार झालंय.
गावठी श्रीखंड.
मस्त गावठी श्रीखंड गरमागरम मस्त बाजरीच्या भाकरीबरोबर एकच नंबर लागतं. तर व्हिडिओची एंडिंग आहे ना मी इथंच करणार आहे. स्वयंपाक सर्व झालं आहे, आता आम्हाला जेवायला जायचं आहे. तर व्हिडिओची एंडिंग इथंच करणार आहे. व्हिडीओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि माझा व्हिडीओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओत.